लग्न म्हणजे काय असतं? तो कितीही वेंधळा असला तरी त्याला सांभाळून घ्यायचं असतं. तिने कसाही स्वयंपाक केला तरी त्याला मस्त म्हणायचं असतं. लग्न म्हणजे काय असतं? क्रिकेटमध्ये कितीही इंटरेस्ट नसला तरी त्याच्यासाठी ते एन्जॉय करायचं असतं. तुळशीबागेत जायचा कंटाळा आला असला तरी तिच्यासोबत आनंदाने जायचं असतं. लग्न म्हणजे काय असतं? तो कितीही म्हातारा झाला तरी त्याला चिरतरुण भासवायचं असतं. मी जाड झाले का या वाक्याला कधीही हो म्हणायचं नसतं. लग्न म्हणजे काय असतं? दोन्ही घरच्या नात्यांना आपुलकीने जपायचं असतं. वेळ प्रसंगी आपल्या इच्छांना हसत हसत विसरायचं असतं. थोडक्यात काय, लग्न म्हणजे काय असतं? छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये केलेलं कॉम्प्रोमाइज असतं. कारण we will grow old together असं एकमेकांना केलेलं प्रॉमिस असतं. लग्न हे सुद्धा अंदाजावर जन्म घेणारेच नाते असते. तिथली आकडेवारी ही चुकायचीच, पण आपला साथीदार हा इतकाही वाईट नाही हे जितक्या कमी वेळात जाणून घ्याल तितक्या जास्त वेळाचा सुखाचा संसार आपली पुढे वाट पाहत असतो. शब्दांच्या चकमकीत नाती मारली जातात. शब्दांची ओंजळ बनवा, थोडंसं गळेल पण तुटणं टळेल. लग्नानंतर खरं तर आपल्या जोडीदाराला मिठीत ठेवण्यासाठी धडपड व्हायला हवी, पण इथे मिठीत नाही तर मुठीत ठेवण्यासाठी धडपड चालू असते. संसार हे मुठीचे नाही तर मिठीचे प्रकरण आहे हे ज्यांना कळले ते संसारात जिंकतात. नाती मुठीत घुसमटतात, मिठीत फुलतात. मित्रांनो, ही कविता कुणाची आहे हे कळू शकले नाही, पर कविता खूप छान आहे म्हणून मी आपल्यासोबत शेअर केली. मित्रांनो, ही कविता आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच मित्रांनो, अजून आपण मराठी संस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी. धन्यवाद.